त्रिंबक नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 3 मधून माजी नगरसेविका कल्पनाताई अशोक लहांगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आपल्या मागील कार्यकाळात प्रभागात मोठ्या प्रमाणात विकास साधून प्रभागाचा आणि त्र्यंबकेश्वर शहराचा चेहरा बदलण्यात कल्पनाताई यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. विविध मूलभूत सुविधांची उभारणी, रस्ते दुरुस्ती, स्वच्छता, पाणीपुरवठा अशा अनेक कामांमुळे प्रभागातील नागरिकांमध्ये त्यांचा मोठा विश्वास निर्माण झाला. येणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबक भाजी मार्केटचा प्रश्न, हातगाडीधारकांच्या अडचणी तसेच अतिक्रमणाच्या नावाखाली गोरगरिबांना होणारा त्रास हे प्रश्न प्रामुख्याने सोडवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. गोरगरीब बांधवांसाठी न्याय मिळवणे, त्यांचे प्रश्न कमी करणे आणि प्रभागाचा सातत्यानं विकास करत राहणे हेच माझे ध्येय राहील, असा विश्वास कल्पनाताईंनी उमेदवारी अर्ज दाखल करताना व्यक्त केला. निवडणुकीत पुन्हा एकदा मतदारांचा विश्वास मिळवून विकासाचा ध्यास कायम ठेवण्याची तयारी कल्पनाताई लहांगे यांनी दर्शवली आहे.
मी कल्पना अशोक लहांगे, प्रभाग क्रमांक 3 मधून उमेदवारी करत आहे. माझ्या प्रभागामध्ये महिला महिला आणि मुलींसाठी ग्रीन जिम करायची माझी ही इच्छा आहे. आणि तसेच भाजी मार्केटमधले गाळे येते नेहमीच अतिक्रमण आलं का उचला उचला, त्यांना इतका त्रास होतो. त्यांच्यासाठी पण माझा प्रयत्न आहे का चांगले भव्य दिव्य भाजी मार्केट उभारण्याचा प्रयत्न आहे, ते पण मी नक्कीच मार्गी लावेल. आणि तसेच आमचे हातगाड्यावाले सिंहस्थामध्ये 2 वर्ष त्यांना उपासमारीची वेळ येणार आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून मी एकच हे करेल का त्यांना पण काहीतरी रोजगार किंवा उपलब्ध करून द्यावा किंवा त्यांना पण सोयीनुसार गाळ्यांचं हे करावं. हो आहे, हो नक्कीच. मी मागच्या पंचवार्षिकला पण उमेदवारी केली आणि निवडून आली आणि तसेच मी कामे पण केलेले आहे. त्यामुळे माझ्या प्रभागातील सर्वच मतदार माझ्या पाठीशी आहे, नक्कीच मला निवडून देतील.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदाशी, त्र्यंबकेश्वर.